स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. सेवेसाठी मी सदा तत्पर, कुविचार मनी जे साठलेले. तुझ्या दर्शनाने मन शुद्ध झाले, अहंकार हृदयातून निघून गेले. तुझ्या सेवेसाठी मी सदा तत्पर, कुविचार मनी जे साठलेले. तुझ्या दर्शनाने मन शुद्ध झाले, अहंकार हृदयातून निघून गेले. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. आसवांनी जरी पाणावले डोळे, नित्य रोज तुझ्या दारी मी येईन. गाभाऱ्यात उभा मी तुझ्या समोर, संवाद आपला कधी संपू नये. आसवांनी जरी पाणावले डोळे, नित्य रोज तुझ्या दारी मी येईन. गाभाऱ्यात उभा मी तुझ्या समोर, संवाद आपला कधी संपू नये. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. तुझे रूप पाहुणी सोहळा झाला, देह माझा कुठे आता धन्य झाला. स्वामी नामाची जपमाला हातातून कधी सुटू नये. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. नित्य तुझे नाम मुखी माझ्या वधू दे, अपशब्द कुणा येऊ नये. नकळत आले मनात कपट चुकल्या शब्दांना क्षमा असावी. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. झालो जागा मी स्वामी श्रद्धेसहित, दिली साथ तुम्ही निरंतर नित्य. झालो मी जागा स्वामी श्रद्धेसहित, दिली साथ तुम्ही निरंतर नित्य. जाईन समोरी मी या जगाशी, म्हणा फक्त भिवू नकोस आहे पाठीशी. म्हणा फक्त भिवू नको आहे पाठीशी. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, हो स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. सेवेसाठी मी सदा तत्पर, कुविचार मनी जे साठलेली. तुझ्या दर्शनाने मन शुद्ध झाले, अहंकार हृदयातून निघून गेले. तुझ्या सेवेसाठी मी सदा तत्पर, कुविचार मनी जे साठलेले. तुझ्या दर्शनाने मन शुद्ध झाले, अहंकार हृदयातून निघून गेले. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. आसवांनी जरी पाणावले डोळे, नित्य रोज तुझ्या दारी मी येईन. गाभाऱ्यात उभा मी तुझ्या समोर, संवाद आपला कधी संपू नये. आसवांनी जरी पाणावले डोळे, नित्य रोज तुझ्या दारी मी येईन. गाभाऱ्यात उभा मी तुझ्या समोर, संवाद आपला कधी संपू नये. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. तुझे रूप पाहुणी सोहळा झाला, देह माझा कुठे आता धन्य झाला. स्वामी नामाची जपमाला हातातून कधी सुटू नये. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. नित्य तुझे नाम मुखी माझ्या वधू दे, अपशब्द कुणा येऊ नये. नकळत आले मनात कपट चुकल्या शब्दांना क्षमा असावी. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी. झालो जागा मी स्वामी श्रद्धेसहित, दिली साथ तुम्ही निरंतर नित्य. झालो मी जागा स्वामी श्रद्धेसहित, दिली साथ तुम्ही निरंतर नित्य. जाईन समोरी मी या जगाशी, म्हणा फक्त भिवू नकोस आहे पाठीशी. म्हणा फक्त भिवू नको आहे पाठीशी. स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी, हो स्वामी तुझ्या दारी उभा मी लाचारी.